Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
जयकुमार गोरेंची बदनामी करण्यामागे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांचा हात असल्याचा गंभीर आरोप राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत केलाय. सुप्रिया सुळे, रोहित पवार, प्रभाकर देशमुख अशा राष्ट्रवादीच्या नेत्यांची थेट नावं घेत फडणवीसांनी गंभीर आरोप केलाय. हे तिघेही आरोपींच्या संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रकरणातील सर्व आरोपींच्या कॉल रेकॉर्डची तपासणी करण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही, आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही आम्ही एखाद्याला आमचे आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत. मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही, आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही आम्ही एखाद्याला आमचे आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.